नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 8 दिवसापूर्वी बरेच असे मोठे कपडे धुतले होते, पण जे रोज नेहमीचे वापरणारे हंतरा पांघरायचे आहे ते धुतलेले नव्हते आणि ह्यांच्याशिवाय ते अशक्य आहे. ह्या दसऱ्यामध्ये ह्यांना पाऊस लागला होता, मळ्यामध्ये काय काम नाही, दररोजच्या दररोज पाऊस असल्यामुळं हे मला चांगलं सापडले आहे कामासाठी. तर हे बघा, असे जाड जाड जे पांघरून येतं आपल्यानं का होत नाही आणि पाणी इतकं भरतं ना, पांघरताना इतकं छान मौसीर वाटतंय, पण धुताना मात्र काही खरं नाही. तर पत्र्यावरती पावसाने इतकं पारिजातकाचं झाड वाढलंय ना, ते एकदम खराखरासारखं वाजत असते आणि ते पत्र्याला क्रॅश पण पडेल. आणि दुसरी गोष्ट, झाडाचं पाणी पडून पडून आता पाऊस दररोज थोडं थोडं चालूच आहे ना, मग पत्रा गंजायची जास्ती शक्यता असते. आणि वरती फुलं कळ्या पण भरपूर लागले, तर पत्र्यावरती हे बघा, बघू शकता तुम्ही, भरपूर असं फुलं कळ्या पण पडले. तर लागलंच त्यांना म्हणलं आता म्हणजे आता गच्चीवरून पत्र्यावरती ते चढलेलं आहे, तर ते पण सगळं साफ करून घ्या, पत्रा पण खराब होणार नाही आणि काय नाही. आणि तसंही ना शेळ्यांना खायला होऊन जाते आणि बिनकामाची थापी आहे. सहसा फुलांची झाडांची अशी मोठी मोठी थापी अजिबात तोडू वाटत नाही, पण ना इलाज आहे, पत्र्याला धोका आहे ना ह्याचा भरपूर. तर 2 ते 3 पारिजातकाचे आपले समोर झाडं आहेत, सगळे पत्र्याला अटॅच झालेले आहेत. बघू शकता समोरचा जो निसर्ग आहे, दररोज थोडा थोडा पाऊस, ऊन पाऊस ऊन पाऊस चालू असल्यामुळं एकदम हिरवळ चालू आहे. तर आईंची खूप मदत झाली, आईंनी पाणी दिलं, ह्यांनी धुतलं, परत वाळत घालायचं माझं ह्यांचं आईंचं मात्र काम असतंय. लागलंच पटकन खाली येऊन स्वयंपाकाला लागले, कारण की परीचा सईचा डबा पण द्यायचा असतो त्यांना, भाजी चपाती डबा देवपूजा एकदा आवरलं का मग पुढच्या कामाला मला लागायला बरं पडतंय. जर जी बाथरूममध्ये दररोजच्या ज्या आपल्या ज्या साड्या एक्स्ट्राचे जी कपडे असतात ती सगळं सगळं चिंदीनं बोतरं सगळं आज भिजत घातलेलं होतं. निरम्यात घातल्यामुळं ना फक्त घासून घासून काढायचं होतं. जी पालं फुलांची काढलं होती का थापी, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता पावसामुळे ही बघा आळी अक्षरशः रेल्वेचा डबा दिसतोय.
कुठं जायचं?
नदीला पाणी आले बघायला.
ये तू येणार आहे?
हा.
बरं चला. परीला दाखवायचं आता वड्यातलं पाणी. दसरा सगळा वड्यात आलाय, पाणी भरपूर आलं.
किती जण आले? किती जण आले?
कोण नसल तर मला घ्या.
चंडू गुरुजी, कुमार ढोले.
नाही का? नाही. पिळून हे घरात पाणी लागतं, ह्यात पिळून नसतं. माणसाचा बायकांचं अरे कचरा सगळा निघाला पाणी गोडा पाणी.
गोड पाणी. हा.
गोड पाणी नाही, किती पण वापरा, कसं म्हणून वापरा. आंघोळ करते, पवती का?
नको.
पाहू की.
टेरेसवरती नको नको बोलताना आई माझ्याबरोबर हेलपाटा खाल्ल्या होत्या, कारण की बघा आबाळ बघू शकता, सकाळी धुताना इतकं ऊन होतं, उन्हामुळं सगळे कपडे काढले, पण आभाळाला बघून बघा जी जी कपडे हडकलेले असतात. असंही आपलं टेरेस खूप स्वच्छ आहे दररोज पावसामुळे, काय घाण वगैरे काय नाही. मग आम्ही काय करतो, अल्टी पलटी अल्टी पलटी दिवसभर सासू सुनाचं आमचं हेच काम चालू आहे. हे उन्हात टाकते तोपर्यंत. तर बेड आहे ना सगळा मोकळा केलाय आणि जे जे लागायचं साहित्य आधीचं यांचं कॉम्प्युटरचं दुकानचं वगैरे काय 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 फायले, तर ह्यांना बघून घ्या म्हटलं. आणि असंही ना एकात एक सगळं घातलंय, भरपूर अशा आपल्या मळाच्या काढलेल्या 60-70 वाट्या आणि ताट, ह्या तांबे वगैरे घालून ठेवलंय. ते सगळं आता पुसून टाकायचं, कारण की त्याच्यावर परत धुरळाच चढलाय बेडमध्ये, आता सगळं टाकायचंच आहे ना. 3 वाजलेत सकाळपासून, आत्ता ऊन पडतंय. ह्यांना म्हणलं बेडवरचे गादी लागलंच टाका, इथं ऊन आहे तर उन्हात हे टाकते मी गादीचं कवर. 3 वाजलेत आणि तुम्हाला काय सांगू, सकाळपासून वर खाली वर खाली करून अगदी दमछाक झाले. 7 ते 8 वेळा सासूना वरती गेल्या असून हातरून खाली वर खाली वर करायला. आत्ताशी ऊन पडलेलं आहे, बरं झालं म्हटलं. आणि सकाळची जी माझी भांडी दररोजची घासलेली आहेत का ती आधी मांडून घेते. आता मला जाळं लागणार आहे, कारण की आता लग्नातली बेडमधली भांडी काढलेत मी ऑलरेडी, म्हाळासाठी निम्मी काढली होती, निम्मी आता राहिलेत, तेवढ्यासाठी कशाला. आणि त्यात आईचे थोडी निम्मी ना पितळेची वगैरे भांडी येतं, ते पण मी त्यातच ठेवले होते, ते पण लागलंच म्हटलं घासूया. बाहेर ऊन पडले आणि उन्हामध्ये सगळी भांडी लावायला येतात. तर चला पटापट पटापट पितांबरी पण काढून घेते, म्हणजे भांडी उन्हा येतावर घासून घेतलं का बेड पण साफ करायला थोडा वेळ जाईल. पोरी यायच्या अगोदर थोडंफार केलं म्हणजे त्यांचं मध्ये मध्ये शिरका होणार नाही, नाहीतर काय होतंय मी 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 तू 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 करतच त्यातच निम्मा थोडा वेळ होऊन जातो. तर चला सकाळचे जेवलेले पण भांडे मी तसंच ठेवले. माझं आईचं ताट आहे, आज एक शेवटचा म्हाळ होता, त्या म्हाळाला ह्यांनी गेले होते जेवायला, तर मग आईचं माझं दोघींचंच ताट आहे, म्हटलं 4 वाजता घासायला येईल. तर आता हे राही नका, बाकीची मेन सगळी भांडी काढायची आहेत. चमकत नाही ते उन्हाशिवाय भांडी चमकत नाही. आणि सकाळी काय झालं काय माहित, ऊन पडायला सकाळी काय झालं काय माहित, भीती नुसता.
आणि हे जे डबे आहेत ना, घरी डबे असताना पुण्यात असताना काय माहिती काय किंमत आहे, 1100ला असे मोठे वरती पण आहेत, असे एकूण 5 डबे घेतले होते. त्यामुळे भांड्यात भरपूर अशी वाढ झाली. त्यावेळेस एवढं कळत नव्हतं घ्यायचं. नाही मगाशी बारीक थेंब येत होते म्हणून झोप लागली मला.
आपण काढलं.
पाऊस आलाय का बघावं म्हटलं तर बघा. होय, उद्याचा ब्लॉग बघून अण्णा खुश होणार आहे.
का?
किती मेहनतीनं लेकींसाठी संसार दिलेला असतो. एक एक काडी जमा करायचं, एखाद्या मुलीचं लग्न लावायचं म्हणजे काही जोक नाही.
हा.
सईपरच्या लग्नात लाख रुपये तुम्हाला, पण त्यांच्या पिढीमध्ये भांडी कुंडी कोणच घेणार नाही.
हम्म.
होय आई, आताच्या पोरींना भांडी कुंडी देतील काय सईपरीच्या पिढीला?
हे नाही भांडी काय येत नाही ती घ्यायचं.
आ नाही ना, भांडी बी नको, कुंडी बी नको, काय नाही. पोरला शिकवून नोकरी करू द्या, नोकरी लावायला म्हणते ते पगारवाली. आता हे सगळं बुडणार बाई. सोफा द्या, टीव्ही द्या, फ्रीज द्या. आमचे पण अण्णा आपल्याला नको काय.
पण भांड घ्यायला कशी हे व्हायचं बाई काय भांडी घ्यायला जीव कसरत करायचा.
आ भांडी घ्यायला वे
मी स्टीलचं भांड घेतलं 22 रुपयाचं.
कुठलं
ते जाड आहे बघ, दुधाला घेतलं.
जाड आहे ते.
ते 1.5 लिटर घ्यायचं
किती 22 रुपयाला.
ते आमच्या लग्नातलं.
अगो <laughs> ते आईच्या लग्नातलं पहिल्या बाटली नसायचे. सोनू म्हणते अँटिक पीस म्हणून काढ. मी म्हटलं किती पसार आहे, अँटिक पीस म्हणून ठेवू म्हणते वर.
हा वय
हा एवढं चांगलं तुम्ही बेड मध्ये ठेवताय. पहिलं ना बॉटल एक छोटा आहे बाई, कुठं तरी असेल बारका एक
ग्लास नाही का ते? कुठला ग्लास होता?
हो, इथं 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 इथं
ग्लास आहे पितळेचा.
पितळेचा ग्लास.
कुठं आहे? कुठं दिसला?
त्या ग्लासमध्ये.
तर पहिला ना बॉटल नेत नव्हते प्यायला पाणी रेल्वेत हे.
ही काशीला नाही, रेल्वेत घेऊन जायचं. आमचं वडील तर मोठं ते या.
होय मला काढू का रात्री झोपताना?
हो, काढ की.
आई मला राहू दे रात्री पाणी प्यायला.
असं
अहो खरं सांगते खरं.
असं ते
<laughs> त्याला पितांबरी ना का, पितांबरी ना घासायचं.
ती डबा दे वाळू दे अगोदर मला.
तर ना जे आपलं ते दवाखान्यातले वगैरे एक्सरे वगैरे असतात ना, तर त्याच्यापासून ना मी ब्लाऊजची मापं काढून ठेवली होती. किती दिवस झालं मी शोधत होते, पण आता ह्याची मला गरज पण नाही, कारण की आता मी परफेक्ट कट करू शकते. तर हे बघा, ही माप हे अशी ना डोकं लढून मी मापं काढून ठेवले होते, जेणेकरून शिकताना आपला त्रासच होतो की. तर परफेक्ट भाई येण्यासाठी वगैरे भाईचा शेप, जसं की बघा ब्लाऊजचे माप असेल बघा 40, 36, 32, शेवटचा 30, छोट्यातला छोटा 30, 34. तर हे असे कटोरीचे शेप आहेत सगळे. तर किती दिवस झाले ह्याला कट करून मी ठेवले होते. जसं की बघा मोजायचं नाही काय नाही. आता एखाद्याचं जर 34चा ब्लाऊज शिवायचा असेल तर 34ची कटोरी, 34चा मुंडा, 34चा पाठीमागचा भाग आणि जे आपले ब्रेसर पट्टी वगैरे असते ते सगळं असं मी कट करून ठेवले होते. तर हे किती दिवस झाले मी शोधत होते, पण ठीक आहे असू दे म्हणून मी ठेवणारच आहे. आणि परफेक्ट भाईचं माप काढण्यासाठी हे मला कधी ना कधी उपयोगाला येईलच. तर मी असं माप घेत वगैरे बसत नाही भाईचं. मग माझ्याकडे कुट्ट्या मी तुम्हाला दाखवले होते ना, तसं मी काहीतरी आयडिया करत असते, पटकन मग आपली कामं उरकत असतात. किती स्वच्छ दिसणारा बेड, इतकं धुरळा वगैरे गेलाय ना, तरी आम्ही यात्रेच्या वेळेस काढतो, परत दसऱ्याच्या वेळेस वगैरे मी बेड काढत असते. आणि बेड आपला जर आता झालाय खराब, रिटायर होत आलाय नाही, रिटायर झालाय, तर नवीन घ्यायचं आहे, तर कधी घ्यायचं होते काम आहे. तर आता सध्या तर हेच वापरायचं. आणि मोर ओवाळणीला माझ्या 4 आत्या होते, चुलत वगैरे सगळी एकच आत्या आहे, पण सगळ्या आत्या ह्या असे हे 2 आरत्या घासायचे राहिले, 2 आरत्या आणि वाटी एक राहिले. मोर ओवाळणी, परात, परत एक असं तो तांब्यासारखं स्टीलचा मोठा असतो बघा ते, आणि बरं काय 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 काय. त्यामुळे भांड्याची इतकी क्वांटिटी वाढली ना, खूप अशी वाढलेली आहे. नवरदेवाला ओवाळण्यासाठी घेतात. तरी बघा धुरळा किती आहे बेडमध्ये, ठेवा सगळं धुरळा धुरळा आहे. सईपरी जर असते ना, आय मी उतरते मी उतरते मी उतरते म्हणून केल्या असत्या. तर ह्या दिवाळीला घ्यायचं ठरलं होतं, पण आता पुढच्या दिवाळीला परत ढकलायचं, बेड घ्यायचंय, फ्रीज एक बेड आहे ना स्वच्छ पुसून अंथरून घेतलंय आणि थोडंसं बेड चेंज केलं, इकडचं इकडं करून घेतलं. आणि काही भांडी ठेवली काही नाही, तर एवढी भांडी आहेत, आणखीन आणखीन बरंच बाहेर आहेत.
लग्नातली. आणि ही स्टीलची कढई आहे माझ्याकडे, मला लक्षातच नाही, माझ्या लग्नात दिलेली कढई आहे, वापरली पण मी बरेच वेळा. तर आता ही स्टीलची कढई बरेच ताई बोलतात, अश्विनी स्टीलची कढई घे, स्टीलची कढई घे. म्हटलं आता स्टीलची कढई वरतीच ठेवूया. चला, आणि लागलंच 4 सव्वा 4 वाजून गेलेत. चहा ठेवलंय बघा सगळ्यांसाठी आणि पितळेचे भांडे उन्हात लावले आणखीन थोडीशी, ते थोडीशी वाढले की आत न्यायची. चला आई चहा प्यायला. भांडी चला याच्यावरती झाकूया. आता कसं कशी छान फ्रेश वाटायला आले एकदम पॅक पॅक.
आवडतंय का आजी?
काय नाही, कधी खाल्लं नाही ते.
अगं ते मध्ये केलं ते ना टोमॅटो सूप आहे. आज ना आजी, आई तसं मी असं दसऱ्याच्या कामाला खूप दमले होते. आज मी सगळ्यांसाठी सूप करतेय. बाबा पण येतील ना आजी आता? बाबा येतील ना आता?
बाबा हो, मळ्याला गेला.
येतील ना? तेच की. बाबा आले आई?
बनवलेस की? हा आलेच की. वाव, जरा ब्रेडचे तुकडे पाहिजे होते ह्याच्यावरती घालायला.
हे.
होय, लेकिन सूप केले बाई आई कटाळे म्हणून. मग
मस्त.
अर्धा लिटरचा माप घेऊन मापाने मोजून.
अगं ते मग नीट नीट व्हायला पाहिजे की.
जाऊन बघून
सूप रेडी. आई देऊ सगळ्यांना. किती स्लरी छान झाले. सगळ्यांना सूप देते.
उद्या चेसची निवड आहे. तुझं कसं आहे सांग. आई, हे घे.
वा, thank you.
बाबा, हे घ्या.
बघूनच आज तोंडाला पाणी सुटायला आलंय. तर आज ना परीना शाळेत काय करताना काय माहिती, फ्रॉक हे करून तर फ्रॉक पूर्ण उसवलं होतं. परत उद्या शनिवारची शाळा म्हटलं तर तिचं हे फ्रॉक शिवणं चालू आहे आणि गरम गरम वाफाळतं सूप प्यायचं आहे. हा.
Thank you.
एकदम मस्त, छान ना. जरा ब्रेडचे तुकडे किंवा टोस्टचा तुकडा पाहिजे सोन, मस्त लागला असतं वरती. तर चला, इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तर सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय. आवडलं का नाही तुम्हाला आई मग? आवडलं का नाही?
आवडलं की बाबा.
<laughs> कंटाळा.
चमचा म्हणला नको.
आई आधी टेस्ट केल्या. ए पोरे, लटकू नकोस. चला, बाय.